नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी अजीत देशमुख माझे आई ती आईच हे स्वलिखित सादर करत आहे. हौस म्हणून माझ्या फार्मवर मी कोंबड्या पाळल्या होत्या तेव्हाची गोष्ट. एका कोंबडीची अंडी तिनेच उबवली आणि त्यातून आठ गोंडस पिल्ले जन्माला आली. पिल्लांची चोच लहान म्हणून वरीचे धान्य घातले की ते खाण्यासाठी त्यांचे ते तुरुतुरु लडबडत धावत येणे आणि आईने इशारा केला की परत आईकडे धावणे हे सारेच फार गमतीचे. दुपारी दोनचा सुमार असेल. अचानक त्या कोंबडीचा जोरात कलकलाट कानावर आला. तिचे सततचे ओरडणे ऐकून मी पडवीत धावलो. पाहतो तर ती फार्मच्या कंपाऊंडच्या भिंतीवर चढून त्यालाच लागून असलेल्या कडुलिंबाच्या वृक्षाच्या फांदीवर उडी मारण्याच्या तयारीत दिसली. तिची पिल्ले कुठेच दिसत नव्हती. मला काहीच बोध होईना. एखादा मोठा साप वगैरे येऊन त्याने एका फटक्यात सगळ्या पिल्लांना गट्टम केलं की काय, या विचाराने मी एक मोठी काठी घेऊन जमीन धुंडाळू लागलो. माझी गोंधळलेली अवस्था फार्मच्या मागे बसलेल्या आदिवासी वाडीतील एक म्हातारी कातकरी बाई पाहत होती. माझे लक्ष वेधण्यासाठी तिने एक छोटा दगड माझ्या दिशेने कंपाऊंडवरून भिरकावला. तिच्याकडे पाहताच तिने मिश्किलपणे हसत सुरकुत्यांतून बोळके दाखवत डोळ्यानेच कडुलिंबाच्या झाडाच्या शेंड्याकडे पाहण्यासाठी खूण केली. उलगडा झाला. तिथे टोकावर खुनशी डोळ्यांचा, करड्या रंगाचा, विजेच्या वेगाने जमिनीवरील भक्ष्य उचलणारा शिकरा पक्षी स्पॅरोहॉक बसला होता. त्याची एकटक नजर सतत मोठ्याने कलकलाट करणाऱ्या, एक एक फांदी सर करत त्वेषाने त्याच्याचकडे निघालेल्या कोंबडीच्या हालचालींवर होती. कोंबडी वरपर्यंत पोहोचली. शिकराने भिवून आकाशात झेप घेतली. झाडाच्या शेंड्यावर असलेल्या कोंबडीची लाखोली ऐकून की काय, एक दोन घिरट्या घालून शिकरा दिसेनासा झाला. कोंबडी एका झेपेत पंख फडफडवत खा जमिनीवर उतरली. समोर पिल्ले दिसत नसल्यामुळे त्याबाबत मी अजूनही कोड्यात होतो. खाली उतरताच कोंबडी फार्मच्या दुसऱ्या टोकाकडे धावली. तिथे असलेल्या गवती चहाच्या गच्च झुडपातील बीळ वजा फटीसमोर जाऊन तिने हळूच कोक कोक केले.
आणि भेदरलेली ती आठही पिल्ले एक एक करून त्या बिळातून बाहेर आली. म्हणजे त्या भक्षकाची चाहूल लागताच त्या माऊलीने आपल्या पिल्लांना गच्च झुडपात सुरक्षित जागी ठेवले आणि मगच ती शत्रूच्या मागे गेली होती. तर सर्व पिल्ले बाहेर येताच त्यांच्या आईने भर दुपार असूनही सर्वप्रथम आपले पंख पसरले. सारी पिल्ले पंखाखाली दाटीवाटीने शिरली. आईने त्यांना पंखात घेतले, जमिनीवर खाली बसली, आपली ऊब देऊन मी आहे बाळानो, आहे मी, असा विश्वास दिला. दोन चार मिनिटे तशीच राहून उठली आणि पिल्लांचा चिवचिवाट आपल्याभोवती वागवत चरायला निघाली. मनुष्य असो, प्राणी असो अथवा पक्षी असो, त्यांच्यातील आई असते ती नेहमी आईच असते. धन्यवाद.